जय शिवराय मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत rajmachi किल्ल्यावर आणि rajmachi किल्ल्याचा तर बोर्ड लावलाय आणि इथून पायरी मार्ग आहे जो सरळ जाऊन पुढं इकडल्या साईडला rajmachi बालेकिल्ला आणि इकडं श्रीवर्धन असे दोन बालेकिल्ले असलेला महाराष्ट्रातील एकमेव किल्ला आज आपण भेट देणार आहोत. आणि या ठिकाणी ट्रेकिंगला आता जस्ट सुरुवात करतोय आणि आपल्याबरोबर माझा कलिग, माझा मित्र विकी आहे आणि तो युपीवरून आहे, यूपी से है ना?
बिहार.
बिहार, बिहार से है, बिहार से. और this is our bike and this is our trek route. तर आम्ही जात आहोत. हा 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 विकी म्हणतोय की थोडासा आराम करून घेतो. <laughs> तर इथं छोट्या छोट्या झोपड्या आहेत, स्टॉलसाठी असतील. पावसाळ्यामध्ये अजून काही दिवसामध्ये ट्रेकर्सची गर्दी ज्यावेळेस होईल तर त्यांच्या सोयींसाठी इथं स्टॉल वगैरे उभारले जातात आणि हा ट्रेक इथून चालू होतो. तर इथूनच आपल्याला पायरी मार्ग पाहायला मिळतो दगडांचा. पायऱ्या अजून ॲक्च्युली नाही चालू झाल्या, पण इथून रोड चालू झाला. तर हा जो किल्ला आहे तो पुण्यापासून जवळपास ऐंशी किलोमीटर आणि lonavala पासून जवळपास वीस किलोमीटर एवढा आहे. तर lonavala पासून इथपर्यंत यायला जो रस्ता आहे तो फुल्ली ॲडव्हेंचर टाईप आहे. रस्त्याने चिखल, थोडे तर दगड आहेत, पाऊस आला तरी चिखल झाला तरी गाडी फसणार नाही अशी कंडिशन आहे, पण गाडी मात्र स्लिप होऊ शकते अशी कंडिशन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. रस्त्याने बरेच अनुभव आले. रस्त्याने नेचर आणि सीन बघितले, डोंगर बघितले आणि फोटोशूट व्हिडिओ शूट पण केलं, थोडीशी मजा पण घेतली. नाश्ता पाणी तर आमचं lonavala मध्येच केलं आम्ही, कारण सकाळी सात वाजता इथं यायचा प्लॅन होता, पण रस्त्याचे सीन वगैरे बघत बघत आम्हाला इथं यायला नऊ कशा वाजले हे कळलंच नाही. तर अशा कंडिशनमध्ये आम्ही आज rajmachi फोर्ट ट्रेकिंग चालू करतोय. आंखों में गया मंकियों ने कुछ तो डाला, <laughs> मैं ऊपर देख रहा था तो डोळे गेला माझ्या. ठीक आहे, पूर्ण जंगला जंगलाचा रस्ता आहे वर जाण्यासाठी, एकदम ओकेच. सगळे जागेवर माकडच माकडं दिसत. विकी, कैसा फील हो रहा है अभी? बोलो. शर्मा रहा है, <laughs> दुल्हन जैसा फील हो रहा है.
तर एकदम मस्त वाटतंय, थंड. अगोदरच आता पावसाळ्याचे दिवस अजून चालू नाहीत झालेले. आज तारीख आहे एकोणीस मे, पण पावसाला जस्ट स्टार्टिंग झाली. अजून काही दिवसानंतर पाऊस बंद पडेल. पण सध्या पाऊस पडून गेला होता आणि रात्री पण इथं पडला होता. काही मित्र भेटले, ते काजवे पाहण्यासाठी आले होते. त्यांनी मला फोटो वगैरे दाखवले आणि काजव्यांचे फोटो दाखवले. कॅमेऱ्याला सॅटिस्फॅक्शन नाही होणार असे आहेत. ते मुक्कामी होते. रात्री थोडासा पाऊस पडला, त्याच्यामुळे वातावरण शांत झालंय आणि पूर्ण जंगल ट्रेक आहे, तर खूप मजा येणार आहे. आणि माझ्या दोन साईडला दोन बालेकिल्ले आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर हा श्रीवर्धन आणि हा मनोरंजन, अशा प्रकारचे दोन बालेकिल्ले आपल्याला पाहायला मिळतात. आपण वर गेलं की सेंटर पॉईंट पासून आपल्याला दोन्हीकडे जायला दोन डायरेक्शन भेटतील. तर तिथे गेल्यावर आपण ठरवू की कुठल्या साईडला आपल्याला जायचंय. चला, थोडासा पायरी मार्ग चढून वर आलो कीच आपल्याला इथं काळभैरवनाथाचं मंदिर देखील पाहायला मिळतं. गावकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेलं हे काळभैरवनाथाचं मंदिर. आतल्या साईडला एकदम मस्त अशा काळभैरवनाथाच्या मूर्ती देखील पाहायला मिळतात. आणि काळभैरवनाथ या मंदिराच्या अंगणामध्ये आपल्याला इथं दगडी शिळा पाहायला मिळत आहेत. एक इथं घोडा पण आहे, पाहू शकता. अशा प्रकारे दगडी वीरांच्या वगैरे शिळा आहेत आणि हे खांब आहेत, खांब पहा अशा प्रकारचं एकदम नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपल्याला निसर्गाचं आणि इतिहासाचं पाहायला मिळतंय. निसर्गाच्या कुशीमध्ये दडलेला हा rajmachi किल्ला वर आपण पाहतोय. इकडल्या साईडला एक बालेकिल्ला आहे आणि इकडल्या साईडला एक. आणि ट्रेकिंगला किंवा किल्ला चढायला चालू करण्याच्या अगोदरच आपल्याला इथं काळभैरवनाथाचं मंदिर पाहायला मिळतं.
चला आता काळ भैरवनाथाचं दर्शन घेऊन झालंय आणि आपण बालेकिल्ला चढण्यासाठी सुरुवात करू. अशा प्रकारचा पायरी मार्ग तिथून आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथल्या पायऱ्या ज्या आहेत त्या लोहगड किल्ल्याला चढण्यासाठी ज्या पायऱ्या आपल्याला सुरुवातीला पाहायला मिळतात त्याच प्रकारच्या पायऱ्या इथं पण आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला वेळ न घालवता आपण किल्ला सर करायला चालू करू. थोड्याशाच पायऱ्या चढून वर आलं की आपल्याला बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार या ठिकाणी पाहायला मिळतो. जवळपास दहा मिनिटाची ट्रेकिंग याला पुरेशी आहे आणि सध्या ना धगाटीचं वातावरण निर्माण झाले. म्हणजे तुम्हाला कळलं असेल, पाऊस पडल्यानंतर जर ऊन झालं तर कशा प्रकारे धगतं, कशा प्रकारे गरम होतं, त्याच्यामुळं काय होतं, सगळं अंगातलं पाणी बाहेर निघतंय, अशी कंडिशन झाली. आणि हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे पहा, तिथं बोर्ड लावलाय, मुख्य दरवाजा व पहारेकऱ्यांच्या देवड्या. तर या दरवाजातून आत आपण गेलो की आपल्याला पुढं पहारेकऱ्यांच्या देवड्या वगैरे पाहायला मिळतील. हे प्रवेशद्वारातून आपण आत आलो की आपल्याला या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या आणि इथे एक कमान असेल अशा प्रकारची, त्याचं पडझड झालेली आहे. इथं कमान आणि याच्यातून आत एंट्री घेतली आपण की इथं उजव्या आणि डाव्या साईडला पहारेकऱ्यांच्या देवड्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. खांबांचे अवशेष देखील इथं आहेत आणि दगडावर कोरून नक्षीकाम देखील या खांबांवर केलेलं पाहायला मिळतं. तर हे पहा, हे पहा, हे इथे एक चंबू आहे आणि ह्या खांबामध्ये इथे एक खड्डा आहे. म्हणजे हात जर असा उलटा मारून ह्याच्यात बसवला तर परफेक्ट बसल अशा पद्धतीची रचना ह्या खांबांची पाहायला मिळते. आपण बऱ्याच जागी पाहिलेलं आहे. तर मजबूती किंवा स्ट्रॉंगनेससाठी आपण अशा प्रकारचा वापर किल्ल्यावर केलेला पाहायला बऱ्याच जागी पाहिलेला आहे, बऱ्याचशा जागी, बऱ्याचशा किल्ल्यांवर. त्यामध्ये धारूरच्या किल्ल्याचं देखील आपण पाहिलं होतं आणि पाचसाडचा राजमाता जिजाऊ यांच्या गडावर देखील किंवा वाड्यावर देखील आपण पाहिलेलं होतं. तर अशा प्रकारच्या या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. तिथं ठिकठिकाणी दिवळ्या पण आहेत, तिथं वर कमानीमध्ये देखील पाहायला मिळतात. ह्या साईडला आहेत, त्या साईडला देखील आहेत. तर ही दुमजली पहारेकऱ्यांची देवडी I think या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कारण ती खाच बघा, तर त्या खाचामधून वर असं छत असेल आणि ते वरच्या मजल्याच्या वेगळ्या देवळ्या आपल्याला पाहायला भेटतात आणि खालच्या मजल्याच्या वेगळ्या देवळ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. सेम इकडं पण दुमजलीच आहे आणि इथून वर अशी कमान असेल आणि कमानाच्या वरी नगारखाना आणि किल्ल्याचं हे महाद्वार जे आहे मुख्य प्रवेशद्वार ते गोमुख पद्धतीचं. बघा आता इथून आपल्याला खालचं दिसत नाही किंवा खालून जरी बघितलं एखाद्यानं तरी खालच्या देखील माणसाला किल्ल्याच्या आतल्या साईडला काय चालू आहे ते दिसणार नाही. अगोदर इथं पण तटबंदी असेल बहुतेक आणि इकडं तर डोंगरच आहे डायरेक्ट कातळ. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी संरक्षणाच्या बाबतीमध्ये गोमुख पद्धतीचं बांधकाम पाहायला आपल्याला मिळत आहे. याचं उदाहरण किंवा हे लावलेली जर जागा आपल्याला पाहायची झाली तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा हे बघा, ही खालचं एक वेगळं आहे आणि हे वेगळं आहे दगड, ते दोन्ही एकमेकात बसलेले आहेत आणि ही असेंब्ली झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जर डिसेंब्ली पाहायचं झालं तर इथं आहे आणि हे दोन्ही एकमेकात बसणार, हे किंवा हे सेम प्रकारचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चला मुख्य प्रवेशद्वार आणि पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहून झाल्या आहेत. बॅग उचला आणि पुढं किल्ला सर करायला चालू करू. पुढे काय काय पाहायला मिळतंय ते पाहू. ओके, या ठिकाणी पाहायला मिळतोय विकी या ठिकाणी बसून आराम करत करत तिथून pune मुंबईला जाणाऱ्या ट्रेन जात आहेत, तर त्यांच्या नजाऱ्यांचा आनंद घेतोय. हा पहा नेचर कशा प्रकारे मोठे मोठे डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि हे जंगल. महादरवाजा ओलांडून आपण पुढे आलो कीच आपल्याला या ठिकाणी दोन कातळ करून तयार केलेले पाण्याचे टाके पाहायला मिळत आहेत. हे पहा, हा एक आहे आणि इकडल्या साईडनं जर थोडंसं पुढे गेलं की आपल्याला दुसरं टाकं देखील पाहायला मिळतं. कातळ करून तयार केले टाके, या पायऱ्या, हे बघा यामध्ये पाणी देखील आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये साठलेलं पाहायला मिळतंय. सध्या पावसाळ्याचे दिवस जस्ट चालूच होणार आहेत, त्याच्यामुळे ही आताचं पण थोडंफार पाणी यामध्ये साठलेलं असणार आहे.
पाण्याचे कातळ करून तयार केलेले टाकी पाहून आपण पुढं आलो कीच आपल्याला या ठिकाणी कातळ करून गुहे टाईप एका रूमा काढलेल्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर प्रामुख्याने या तीन रूमा आपल्याला पाहायला मिळतात, त्यामध्ये एक, दोन आणि तीन. तर कातळ करून ही गुहा तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये इथं भिंतीचं बांधकाम, दगडी बांधकाम केलेलं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतंय. तर मुख्य प्रवेशद्वार आहे, त्याच्या साईडला छोट्या छोट्या देवळ्या आहेत, कमानी करून आकार केलेल्या खिडक्या देखील आहेत. आणि याच्यातून आत जर आपण गेलो तर थोडासा उजेड कमी आहे, पण आपण पाहू शकतो. ओके, तर बघा खाली थोडंसं खड्ड्यात आहे, आवाज माझा खणखत आहे. You want to say that? Just listen. Hello, सात ते आठ वेळा माझा आवाज रिपीट होतोय या ठिकाणी. माझ्या आवाजाचं सॅटिस्फॅक्शन मला असं वाटतंय की जसं इकोसिस्टीम केलेली असते मोठ्या रंगमंचावर वगैरे, तर त्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. मला बोलायला पण खूप मस्त वाटतंय आणि हसू पण येतंय. तर पाहून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचं हे मुख्य प्रवेशद्वार, या खिडक्या, ती पण खिडकी, आणि ही कातळ कोरलेलं आहे जुन्या अगोदरच. आणि इथं विटा, सॉरी विटामध्ये नाही, दगडामध्ये बांधकाम केलेले ह्या ह्या रूमा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तो चलिए अब हम हिंदी में बात करने का प्रयास करते हैं, क्योंकि कुछ दिनों बाद after practice we are making two videos in Hindi और English, because I want to see our Maharaj forts whole world. तो अब हम तो अब हम कुछ टाइम गुजारने के बाद पूरे किले के ऊपर के साइड में आ गए हैं, बाली किला उसको बोलते हैं. तो यहाँ आने के बाद अपने को इधर एक पानी का टंकी देखने को मिलता है. तो देखिए इस प्रकार से इसको देखा जा सकता है. तो इसका डेप्थ कितना है ये हम यहाँ से बता नहीं सकते, तो फिर भी लगभग मेरे ख्याल से पंद्रह फीट डेप्थ होगा इसका. और देखिए इसके जो ये जो है ना पहाड़ वाला पत्थर वाला भाग, इसको अंदर से भी काटा हुआ रहता है, ताकि जो सूरज यानी सनरेज जो होते हैं इसकी वजह से वेपोरेशन हो के ये पानी कम ना हो जाए, इसकी वजह से इसके अंदर भी पानी ढका रहे, इसकी वजह से इसको ऐसा किया जाता है, या फिर इसके ऊपर भी कवर लगाया हो सकता है. तो दोस्तों मुझे ये बताइए कि अगर हम हिंदी में व्लॉगिंग करेंगे तो अच्छा रहेगा? तर चला, नाहीतर मग मराठीमध्ये देखील आपण करू शकतो. Otherwise we can talk in English also.
<laughs> I can talk in English fluently. Okay, अशा प्रकारचं इथं टाकं आहे आणि एकदम बालेकिल्ल्याच्या वरच्या साईडला आपण आलेलो आहोत. तिथून वर बालेकिल्ला आहे आणि इकडं देखील तिथून ट्रेन मस्त जाताना दिसत आहेत बाय the way. तर अशा प्रकारे इथं दगडी शिळा वगैरे पण पाहायला मिळतात, पाहू शकता तुम्ही. बालेकिल्ल्यावरील इमारतीचे अवशेष देखील आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळत आहेत. तर चला पाण्याचं टाकं बघून आपण बालेकिल्ल्यावर काय काय आपल्याला पाहायला मिळतं या गोष्टींकडे पाहू. चला, विकी पुढे गेलेला आहे. विकी जागून अगोदर जाऊन रेखी करून घेतो पुढं काय काय आहे आणि मला सांगतो इधर बहुत बडा पॉइंट है, बहुत अच्छा पॉइंट है. तर मित्रांनो, माझा विचार चालू आहे की आपण ब्लॉगिंग जी आहे ती मराठीकडून हिंदीकडे ट्रान्सफर करावी, जेणेकरून सर्व लोकांना आपले व्लॉग किंवा छत्रपती शिवरायांची माहिती कळावी. छत्रपती शिवराय हे कोण होते, कशा प्रकारचे होते, त्यांचं कार्य काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी पुऱ्या दुनियाला कळल्या पाहिजेत. त्यासाठी आपण हिंदीमध्ये व्लॉगिंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत लवकरच. किल्ल्यावर म्हणजेच बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला आल्या आल्याच डाव्या साईडला एक इमारतीचे अवशेष देखील पाहायला मिळतात. मे बी सदरेसारखं बांधकाम या ठिकाणी पाहायला मिळतं. इमारतीचे वेगवेगळे अवशेष भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. फक्त कोणती इमारत कशाची आहे हे पुरातत्व विभागाने इथं बोर्ड किंवा नेमफलक लावलेले नाहीत. So we can't tell what is this, which type of building or room is staying here. तर चला पुढं देखील अजून इमारतीचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. वास्तूंचे अवशेष, कोणीही वास्तूच्या भिंतीवर बसू अथवा चालू नये. दुर्ग श्री rajmachi. तर झेंडा फडकवण्यासाठी या ठिकाणी ध्वजस्तंभ देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे इमारतीचे अवशेष इथं राजवाडे असू शकतात, सदर असेल, परत कचेऱ्या असू शकतात. हे पहा, इथे एक साखळी पण पाहायला मिळते, अगोदरची असेल मे बी. आणि एकदम शेवटच्या टोकाला आपण इथं आलोय. अरे बापरे, आता समजलं आम्ही कुठून कुठून कसं कसं आलोय. तर बघा मित्रांनो, तिथं गाडी लावली आम्ही, तिथं जवळपास सॉरी तिथं लावली, तिथं तिथून असंच इकडं आलोय. भरपूर चालणं झालंय, वर आल्यावर कळतं. तर हा पहा ध्वजस्तंभ आणि हे बालेकिल्ल्यावरचं शेवटचं स्थान. तर मित्रांनो, आता सध्या एकदम टॉपवर आपण आलेलो आहोत आणि किल्ल्यावरचं एकदम टॉप पासूनचं दृश्य कशा प्रकारचं दिसतंय हे दाखवतो मी तुम्हाला. तर हे पहा, ध्वजस्तंभ झाला आणि हे बघा, हे मोठे मोठे डोंगर आहेत पण एवढेच साईजला दिसतात. अशा प्रकारच्या हाईटवर आलोय, तुम्ही अंदाज लावू शकता.
अब उसका और एक अच्छा
अरे टंबरेल आहे, टंबरेल.
ये सब निकाल दिया है चार सौ।
<laughs> बघून घ्या, एकदम मस्त प्रकारचं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. देख रहे हो विनोद, कैसा व्यू बन रहा है इधर, कैसे कैसे रास्ते हैं विनोद, देख रहे हैं? ए विनोद चल ना. बालेकिल्ला उतरून आपण एक बुरुजाकडे जात होतो, तर आपल्याला रस्त्यामध्ये इथं पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. पाणी नाही सध्या आतमध्ये, मे बी गळती पण असू शकते याला. पण बघा ना कशा प्रकारची रचना, एक दोन तीन चार कशासाठी असू शकते हे मला तर माहिती नाही. पण याच्याद्वारे आपण याचं डेप्थ कमी जास्त का केलेली असेल, जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारचे एकदम मस्त मस्त वास्तू यामध्ये आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळत आहेत. तर किल्ल्यावरील हा शेवटचा बुरुज आणि त्या बुरुजाचं तटबंदीवाला दरवाजा जो आहे तो एकदम छान पद्धतीने बांधलेला आपल्याला इथून मला तर पाहायला मिळतोय. कॅमेऱ्यामध्ये सॅटिस्फॅक्शन होणार नाही, पण मी तुम्हाला एक मिनिटाच्या आत दाखवतो. ओके, तर चला पटकन. तर बघा, आलो आलो.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सुंदर नजारा. तर हे बघा कशा कमानी आहेत याला, कशा पद्धतीची बांधकाम रचना. Okay, you like it? Then like, comment, share and subscribe. तर अशा पद्धतीची बांधकाम रचना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत. विकीसारखी माझी पण हालत व्हावी नाही. ओके, तर मी म्हटल्याप्रमाणे तटबंदीचाच हा दरवाजा होता, पण त्याच्यामध्ये ज्या कमानी होत्या ना, तर एकदम सुरेख पद्धतीच्या बांधलेल्या होत्या. त्याच्यामुळं काहीच विशेष आकर्षण मला त्या कमानींविषयी वाटलं. तर इकडून एक रस्ता जातोय, तो कुठं जातो मी पाहतो. विकी, काय? हा, तटबंदी पाहून आपण थोडंसंच पुढं आलो की एकदम मोठ्या आकारामध्ये कातळ करून तयार केलेलं पाण्याचं टाकं या ठिकाणी मला पाहायला मिळालं. तर मित्रांनो बघा, किल्ल्यावरील I think हे सर्वात मोठं पाण्याचं टाकं बनवलेलं पाहायला मिळतंय. आणि याच दगडांचा वापर किल्ल्याच्या तटबंदीसाठी वगैरे केला जायचा, कारण दगड खालून आणणं तर शक्य नव्हतं, त्याच्यामुळं किल्ल्यावरच टाके खोदायचे, खोदलेल्या टाक्यामधून दगड काढायचे आणि तटबंदी वगैरे बांधून घ्यायच्या, बांधकाम रचना केली जायची. तर अशा पद्धतीचं हे पाण्याचं टाकं किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळालं. प्रकारे प्रकारे झालाय. व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कमेंटद्वारे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ट्रेक आपला संपतोय, अजून एक बालेकिल्ला राहिलाय, पण वेळेअभावी आपण तो पुढच्या वेळी कव्हर करू, कारण आज इथं येतानाचे रस्ते वगैरे पाहून मला असं वाटलं की भर पावसाळ्यामध्ये इथं नक्कीच यायला पाहिजे, कारण ॲडव्हेंचर रायडिंग जी आहे ती या ठिकाणी खूप मस्त प्रकारे आपण करू शकतो. तर मी नक्कीच rajmachi किल्ल्याला व्हिजिट देण्यासाठी परत एकदा येईल आणि त्यावेळेस तो राहिलेला बालेकिल्ला अगदी म्हणजे दोन किल्ले हे वेगळेच आहेत, अशा प्रकारचेच आहेत, तर त्यावेळेस आपण तो किल्ला कव्हर करू. तर चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.